देशाच्या प्रत्येक नागरिकाचा अपमान झालेला आहे. महामान्य Dr Babasaheb Ambedkar यांचं जे काम आहे, त्यांचं जीवन जे होतं, त्यांचा जो खडतर प्रवास होता तो आपल्या सर्वांना माहितीच आहे. पण जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे त्यांनी आपल्या सर्वांना, तुम्हाला, आम्हाला, या देशाच्या प्रत्येक नागरिकाला त्यांचा न्याय हक्क काय आहे तो सांगितलं, त्यांचे अधिकार काय आहे तो सांगितलं. जे आवाज दबलेले होते, जे आवाज संसदेपर्यंत पोहोचत नव्हते, या विधानभवनापर्यंत पोहोचत नव्हते, शक्तीस्थळापर्यंत पोहोचत नव्हते, ते आवाज एका सत्ता केंद्रात असेल, राज्यांमध्ये असेल, जी सत्ता असते त्या स्थळी पोहोचवत. आणि ज्या लोकांसाठी जीवन नरकापेक्षा भयानक होतं त्या लोकांसाठी त्यांनी खरोखर जगणं काय असतं तो मार्ग दाखवला. आज आपण पाहतोय केंद्रीय गृहमंत्री कदाचित बोलतात की त्यांच्या म्हणण्याचं जे काही बोलणं होतं विपर्यास केला जातो. मला एवढंच माहिती पाहिजे की जे बोलले की 12 सेकंदाची क्लिप आहे, ते बोलले की नाही बोलले? बोलले असतील तर त्यांनी माफी मागून बाजूला व्हायला पाहिजे आणि ते सरळ सरळ बोलायला पाहिजे की जे शब्द आहे ते त्यांचे नाही. मागून कोणीतरी आवाज.